साकोली पोलीस स्टेशन अंतर्गत एका एकवीस वर्षीय तरुणानं एका पीडित तरुणीला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यामध्ये पीडित तरुणी गर्भवती देखील झाली होती. मात्र आरोपी तरुणानं तिच्याशी लग्न करण्यास नकार दिलाय. त्यामुळं पीडित तरुणीनं या प्रकरणी साकोली पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली होती. त्यानुसार पोलिसांनी आरोपीवर बलात्काराचा गुन्हा नोंद केलाय. मात्र आरोपी पसार झाल्यानं पोलीस त्याचा शोध घेत होते. मात्र अखेरीस BHANDARA स्थानिक गुन्हे शाखा विभागानं त्या आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक करत साकोली पोलिसांच्या स्वाधीन केलंय, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार नितीन चिंचोलकर यांनी दिली आहे.
आज पोलीस स्टेशन साकोली येथील अपराध क्रमांक सेहेचाळीस अब्लिक दोन हजार तीन मधील आरोपी उमेश बाबूराव बनसोड हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. गुन्ह्याची हकीकत अशी होती की जो आरोपी आहे त्यांनी फिर्यादीसोबत प्रेमसंबंध ठेवून लग्नाचे आमिष दाखवून त्यासोबत बलात्कार केला होता आणि नंतर त्या त्यातून तिला गर्भधारणा झाली होती. नंतर त्यांचं लग्नास त्यांनी नकार दिल्यानंतर त्यावर तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यात आरोपी हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. मधल्या काळात तो दिल्लीत वास्तव्यास होता. नंतर कोरोनाच्या काळानंतर तो नागपूरला आला. आमच्या टीमने याबाबत माहिती घेऊन आणि आरोपीची बद्दल माहिती काढून सतत याचा पाठपुरावा करून माहिती मिळाली. त्याच्यावरून आज रोजी आमची सकाळी टीम रवाना करून यातील आरोपी उमेश बाबूराव बनसोड यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या बाबत त्याला विचारपूस केली असता गुन्ह्याच्या बाबत त्यांनी म्हणजे माहिती कबुली दिली की त्याच्यावर गुन्हा केलेला आहे, केला होता. आणि त्यास आम्ही आता पुढील वैद्यकीय तपासणी हे करून तपा पुढील तपासकामी पोलीस स्टेशन साकोली यांच्या ताब्यात दिलेला आहे.
सर, एक दहा वर्षापेक्षा अधिकच्या कालावधीमध्ये फरार आरोपींना पोलिसांनी अटक केल्या, अशा किती प्रकरणामध्ये जनरली पोलिसांनी ही कामगिरी बजावली आहे?
असे तर वेगळं आहेत, पण असं स्पेसिफिक आकडा सांगता येणार नाही किती, पण नंबर आणलेले आहेत
सध्या आरोपी कुठे आहे?
साकोली पोलीस स्टेशनमध्ये.